लय उंची तरी काय कामाची का. वरचं झाडाचा पाला खाताना मजा येते बर का, पण खालचं राव गावात खाताना लय वाकाय लागतंय राव, लय मारणाचं वाकाय लागतंय. हा मालकाचा आताच फोन आला, म्हणला तुला खायला ठेवलंय, वर ठेवलंय, कोणी गेल म्हणून वर ठेवलंय, तुझ्या सोंडाला येतंय म्हणला. येतंय सोंडाला, पण मला नियम गावाना केला हो ह्याचा, लय ताटून जायचं काम आहे राव. एक तर माझा डोळा बारका दिसाय कमी मला, त्यात जजमेंट गावाना वा लांबणे दिसतंय की, पण काढाय गेल्यावर तिसरीकडे जातंय. आयला मग आकच वळणं सांगतो मी मालकाला, मग काय व्हायचं आयला मग आयला मग. <laughs> आयला इतक्या घसरगुंड्या बघितल्या बरं का, असली घसरगुंडी कुठंच दिसली नाही राव. खरबड खरबड घोळ, खरबड खरबड घोळ, <laughs> नाही मजा आली राव. <laughs> आयला गोलब्याच पाहिजे होता इथं, आम्ही दोघांनी अशी मस्ती केली असते का नाही, त्याला फोन करतो, खरबड खरबड घोळ. <laughs> आयला पेट्रोलला पैसे गेले बरं का बारामतीला जायला, पण माल एक नंबर मिळणार राव. मागच्या वेळेस गोलब्याने दिलं तर राव का इकडे बेज मारण्याचा राव, हे काढो काढो जाम झालो. आता ह्याच्यात बिल आहे कमी आणि टेस्टेड एक नंबर, लय गोड आहे राव. फ्रीज मध्ये फक्त एक तास ठेवलं होतं, शरीर गार झालं बघा, लय थंड वाटलं, लय भारी वाटलं.